Praise the Lord. देवाच्या प्रिय बंधू आणि बहिणीनो, तुम्ही प्रभूचं वचन मनापासून ऐकत आहात आणि परमेश्वर आत्म्याच्याद्वारे पवित्र शास्त्रातून गूढ गोष्टी तुम्हाला प्रगट करत आहे. माझा विश्वास आहे की या वचनाच्याद्वारे तुम्ही आणि तुमचा परिवार आनंदी आणि आशीर्वादित आहात. नक्कीच देवबाप तुमच्या प्रार्थना आणि विनंती ऐकून तुम्हाला सहाय्य आणि मदत करत आहे. देवाच्या वचनामध्ये, विश्वासामध्ये तुम्ही रोज वाढा, त्याचं शास्त्रवाचन रोज करा, त्याची प्रार्थना करा आणि त्याचं सहाय्य मागा, कारण तो प्रभू येशू ख्रिस्त प्रार्थना ऐकून उत्तर देणारा देव आहे. त्याचा पवित्र आत्मा तुमचा मार्गदर्शक आहे. मंडळीमध्ये जाऊन भक्ती, आराधना आणि मंडळीच्या सर्व गोष्टीमध्ये तुमची सहभागिता फार महत्त्वाची आहे. ज्या चर्चेत तुम्ही सभासद आहात, ज्या मंडळीमध्ये तुम्ही जाता, नित्यनेमाने शब्बात त्या दिवशी तुम्ही पाळा. माझ्या प्रियानो, यज्ञापेक्षा आज्ञा पाळणं हे चांगलं आहे. येडक्याच्या अनेक वपांपेक्षा वचन ऐकणं हे त्यापेक्षा अधिक चांगलं आहे. आणि म्हणून हे तुम्ही नित्यनियमानं करावं अशी मी तुम्हाला प्रार्थना आणि विनंती करतो. प्रियानो, या दिवसामध्ये आपल्याला सर्वत्र संजीवनाच्या सभा, अनेक प्रकारचे शुभ संदेश, अनेक प्रकारचे गुजगोष्टी ऐकायला मिळतात. आणि यामध्ये या शुभ संदेशाच्याद्वारे आम्हाला शांतीचे संदेश, प्रीतीचे संदेश, तारणाचे संदेश, आशीर्वादाचे संदेश, अनेक प्रकारचे संदेश आम्ही ऐकतो आणि आम्हाला समाधान वाटतं, आनंद वाटतो. परंतु प्रियानो, ज्या परमेश्वरानं प्रभू येशू ख्रिस्ताला या भूतलावर पाठवलं आणि येशू ख्रिस्तानं स्वर्गातल्या आणि पृथ्वीवरल्या गोष्टी आपल्याला दाखल्या रूपानं सांगितल्या. पश्चाताप करा, कारण स्वर्गाचं राज्य जवळ आलं आहे. या शुभ संदेशानं येशू ख्रिस्तानं सुवार्ता कार्य चालू केलं. पुष्कळ सत्कर्मे केली प्रभूनं, अनेकांना स्पर्श केला आणि लोक बरे झालेत. शब्दाने भूते प्रभू येशू ख्रिस्तानं घालवलीत. उचंबळलेल्या लाटा, वादळ प्रभूनं शब्दाने बरे केलीत. पाण्याचा द्राक्षारस प्रभू येशूनं केला. विधवेच्या पुत्राला त्यानं तिरडीवरून जिवंत असं खाली उतरवलं. यायराच्या कन्येला बरं केलं. मेलेल्या लाझरसला येशूनं बरं केलं. हात वाळलेला मनुष्य बरा झाला, लंगडा चालू लागला. प्रियानो, वाकलेला सरळ झाला. आज मी देवाचा सेवक तुम्हाला सांगत आहे की प्रभू येशू ख्रिस्ताने या भूतलावर असताना वचनाच्याद्वारे आणि आत्म्याच्याद्वारे कार्य केलं. लोकांच्या जीवनामध्ये संजीवन आलं. आंधळे पाहू लागले, त्यांना आनंद झाला. लंगडे चालू लागले, त्यांना पण समाधान वाटलं. मेलेले उठले, त्यांनाही खूप खूप अत्यानंद झाला. ह्या सगळ्या गोष्टी प्रभू येशू ख्रिस्तानं केल्या. परंतु येशू ख्रिस्तानं प्रियानो आपल्या शिष्यांना सांगितलं की माझं धरून दिलं जाणं, मारलं जाणं, पुरलं जाणं आणि पुन्हा उठणं हे अगत्याचं आहे. आणि त्याप्रमाणे येशू ख्रिस्त धरून दिला गेला, मारला गेला, पुरला गेला आणि तो सांगितल्याप्रमाणे पुन्हा उठला. आणि त्यानं मरणात उठल्यानंतर मगदालिया मरियाला दर्शन दिलं आणि सांगितलं, तू जाऊन माझ्या भावास सांग की मी जिवंत आहे. माझ्या प्रियानो, मगदालिया मरियाला हे दर्शन झाल्यानंतर खूप आनंद वाटला. त्यानंतर प्रभू येशू ख्रिस्त अम्माऊस गावच्या त्या वाटेवर त्या दोघांना त्यांना दर्शन दिलं. त्यांनी ओळखलं नाही, त्यांचे डोळे आकारण्यात आले होते. पण प्रभूचं जेव्हा त्यांना भाकर त्यांना दिली, मोडून त्यांनी खाल्ली आणि त्यांचे डोळे उघडण्यात आले. आणि मग त्यांना समजून आलं, जो रस्त्यावर आमच्याशी बोलत होता तो प्रभू येशू पुनरुत्थित ख्रिस्त आहे. आणि मग ते जाऊन सांगतात, आम्ही प्रभूला पाहिलं आहे, आम्ही खरोखर प्रभूला उठलेलं पाहिलेलं आहे. 11 शिष्यांना देखील प्रभू येशू ख्रिस्तानं मरणातून उठल्यानंतर दर्शन दिलं. आणि ते देखील अस्वस्थ भयभीत असताना त्याने येशू ख्रिस्ताला पाहून त्यांना मोठा आनंद झाला. पण थोमा तिथं नव्हता. त्याचं ती संशयाची बोलणं की मी त्याच्या बोटात हात घातल्याशिवाय, हातात बोट घातल्याशिवाय, कुशीत हात घातल्याशिवाय मी विश्वास धरणार नाही. येशू ख्रिस्तानं पुन्हा थोमासाठी विशेष दर्शन दिलं आणि तो थोमाला म्हणाला, थोमा इकडे ये, तुझं बोट इकडे कर आणि माझ्या हातात घाल, तुझा हात इकडे आण, माझ्या कुशीत घाल, मी जिवंत आहे. थोमानं अश्रू गाळले, रडला आणि म्हटलं, माझा प्रभू, माझा देव. एवढंच नाही प्रियानो, हे सगळं दर्शन झाल्यानंतर देखील येशू ख्रिस्त, माझ्या प्रियानो, बायबल देवाचं वचन सांगतं, हे सगळे एकत्र शिष्य आले, म्हटले आपण मासे धरायला जाऊया. आणि ते तिबेरिया समुद्राच्या काठी मासे धरायला गेले. माझ्या प्रियानो, ज्याने येशू ख्रिस्ताला जिवंत असताना अनुभवलं होतं, ज्याने येशू ख्रिस्ताला मरणातून उठल्यानंतर दर्शन घेतलं होतं, ते सगळे मात्र सरते शेवटी एकत्र आले आणि जुन्या व्यवसायाकडे वळले आणि ते म्हणतात, चला मासे धरायला जाऊ. आणि पुन्हा ते मी येतो मी येतो म्हणत सगळे मासे धरायला गेले. प्रियानो, आज मी देवाचा सेवक तुम्हाला यातून मी सांगू इच्छितो, काय प्रभू येशू ख्रिस्ताने यासाठी त्यांना स्वर्गातल्या आणि पृथ्वीवरल्या गोष्टी सांगितल्या होत्या काय? प्रभू येशू ख्रिस्ताने यासाठी पाण्याचा द्राक्षारस केला होता, 5 भाकरी 2 मासे 5 जणांना जीव घातले होते, लोकांना बरं केलं होतं, वादळ लाटा थांबवल्या होत्या. प्रियानो, येशू ख्रिस्ताचा हेतू सरळ आणि क्लिअर होता की येशू ख्रिस्त या जगाला आणि लोकसमुदायाला, इस्रायल सर्वांना तो दाखवून देत होता की माझं या भूतलावरलं येणं म्हणजे मी पाप्यांना तारावयास, हरवण्या शोधावयास आलेलो आहे. मी सेवा करून घ्यावायस नाही, सेवा करावयास आलेलो आहे आणि बहुतांच्या खंडणीसाठी मी माझा प्राण द्यावास आलेलो आहे. आणि म्हणून त्याने गंगाळात पाणी घेतलं, आदल्या रात्री शिष्यांचे पाय धुतले. माझ्या प्रियानो, हे येशू ख्रिस्तानं भूतलावर असताना ही प्रीतीची सेवा केली आणि जगाच्या पापांसाठी त्यांना आपला प्राण पण दिला प्रियानो. परंतु आज मी देवाचा सेवक तुम्हाला सांगू इच्छितो, ज्यानं 3 वेळा सांगितलं होतं माझं धरून दिलं जाणं, मारलं जाणं, पुरलं जाणं, पुन्हा उठणं अगत्याचं आहे, परंतु त्यांनी त्याकडे कानाडोळा केला. परंतु आम्हाला पाहायला मिळतं त्या स्त्रिया जेव्हा मोठ्या पहाटेच्या वेळेला कबरेडे गेल्या, तिथं त्यांना ती कबर रिकामी दिसली आणि येशू ख्रिस्त त्यांना प्रगट झाला. माझ्या प्रियानो, तो तिबेरिया समुद्रावर जवळ देखील जे मासे मारायला गेले होते त्यांना देखील तो प्रगट झाला आणि ते म्हणतात प्रभू आहे, प्रभू आहे. आणि आजही मी तुम्हाला सांगतो, प्रभू आहे, प्रभू आहे. आणि आता ही वेळ तुमच्या आणि माझ्यासाठी ही आलेली आहे की प्रियानो, जो या भूतलावर आला, ज्यानं रोग्यास बरं केलं, ज्यानं पाप्यास क्षमा केली, ज्यानं गरिबास सुवार्ता सांगितली, ज्यानं आंधळ्यांचे नेत्र उघडले, ज्यानं स्वर्गातल्या पृथ्वीवरल्या गोष्टी केल्या, सांगितल्या, तो मारला, पुरला, पुन्हा उठला, स्वर्गी चढला, त्यांच्या देखत बायबल सांगतो तो स्वर्गात घेतला गेला. आणि 2 देवदूत त्यांच्या समोर उभे राहून त्यांना म्हणतात, अहो गालील करो हो, तुम्ही आकाशाकडे काय पाहत बसला आहात? जो तुम्हापासून स्वर्गात वर घेतला गेलाय तोच प्रभू येशू ख्रिस्त, जसं तुम्ही त्याला जाताना पाहिलं तसाच तो येईल. Praise the Lord. माझ्या बहीण भावानो, आज प्रभू येशू ख्रिस्ताचा संदेश तुम्हाकडे येत आहे की ज्या 2 पांढरे शुभ्र वस्त्र परिधान केलेल्या प्रेषितांच्या कृत्यामध्ये आम्हाला ते पाहायला मिळतं, ते शुभ्र वस्त्र परिधान केलेले 2 ते देवदूत काय म्हणतात? तो जात असता ते आकाशाकडे निरखून पाहत होते, तेव्हा पहा शुभ्र वस्त्रे परिधान केलेले 2 पुरुष त्यांच्याजवळ उभे होते. ते म्हणाले, अहो गालीलकरांनो, तुम्ही आकाशाकडे का पाहत उभे राहिला? तुम्हापासून वर आकाशात घेतला गेला आहे तोच येशू, जसे तुम्ही त्याला आकाशात जाता पाहिले तसाच येईल. Praise the Lord. प्रियानो, मी म्हणालो आजकाल आनंदाचे, प्रीतीचे, शांतीचे, समाधानाचे, भरभराटीचे अनेक शुभ संदेश दिले जातात, पण आज तुम्हासाठी शुभ संदेश, शुभवार्ता ही आहे की ज्या शुभ्र वस्त्रे परिधान केलेल्या त्या दोन पुरुषांनी त्या गालिलकरांना, त्या शिष्यांना, त्या लोकसमुदायाला सांगितलेली जी सुवार्ता होती की तुम्ही आकाशाकडे काय पाहत उभा राहिलेला आहात, जो तोच येशू जो तुम्हापासून वर आकाशात घेतला आहे तोच येशू जसे तुम्ही त्याला आकाशात जाता पाहिले तसाच येईल. Praise the Lord, amen. माझ्या बहीण भावानो, ती वेळ आलेली आहे की तोच येशू जसा त्यांच्या समोर आकाशात घेतला गेला तोच येशू आकाशातून पुन्हा तो येणार आहे. कारण त्यांना आम्हाला वचन, अभिवचन दिलेलं आहे. मत्तय शुभवर्तमानामध्ये 24मध्ये प्रभू येशू ख्रिस्तानं आम्हाला अभिवचन दिलेलं आहे. प्रियानो, आपण पवित्र शास्त्रामध्ये मत्तय शुभवर्तमान याचा 24वा अध्याय आम्हाला पाहायला मिळतो की प्रभू येशूने तिथं आपल्या येण्याविषयी एक अभिवचन दिलेलं आहे. मत्तय 24:35, आकाश 34 वचन, मी तुम्हाला खचित सांगतो हे सर्व पूर्ण होईपर्यंत ही पिढी पिढी नाहीशी होणार नाही. आकाश व पृथ्वी नाहीशी होतील परंतु माझी वचने नाहीशी होणार नाहीत. त्या दिवसाविषयी व त्या घटकेविषयी कुणाला ठाऊक नाही, स्वर्गातल्या दिव्यदूतास नाही, पुत्राला नाही, पित्याला मात्र ठाऊक आहे. नोहाच्या दिवसातल्याप्रमाणे मनुष्याच्या पुत्राचं येणं होईल. तेव्हा जसे जलप्रलयाच्या पूर्वीच्या दिवसात, जलप्रलयाच्या पूर्वीच्या दिवसात नोहा नौकेत जाईपर्यंत लोक खात पीत होते, लग्न करून घेत होते, लग्न करून देत होते आणि जलप्रलय होऊन सर्वांस वाहून नेईपर्यंत त्या समजले नाही, तसेच मनुष्याच्या पुत्राचे येणे होईल. त्यावेळेस शेतात असलेल्या दोघातून एक घेतला जाईल व एक ठेवला जाईल. जात्यावर दळीत बसलेल्या दोघीतून एक घेतली जाईल, एक ठेवली जाईल. म्हणून प्रभू म्हणतो, यास्तव जागृत राहा, कारण कोणत्या दिवशी तुमचा प्रभू येईल हे तुम्हाला ठाऊक नाही. आणखी हे समजा की अमुक प्रहरी चोर येईल हे घर धन्याला कळले असते तर तो जागा राहिला असता आणि त्याने आपले घर फोडू दिले नसते. यास्तव तुम्हीही सिद्ध व्हा, कारण तुम्हास वाटत नाही अशा घटकेस मनुष्याचा पुत्र येईल. Praise the Lord. मत्तय 24 मध्ये 29 या वचनामध्ये लिहिलेलं आहे, 29 ते 31 ही वचनं आज आपण वाचूया. त्या दिवसातील संकटामागून लागले सूर्य अंधकारमय होईल, चंद्र प्रकाश देणार नाही, तारे आकाशातून पतन पावतील व आकाशातील बळे डळमळतील. तेव्हा ही सगळी परिस्थिती, नैसर्गिक परिस्थिती अशी होणार आहे. तेव्हा मनुष्याच्या पुत्राचं चिन्ह आकाशात दिसेल. Praise the Lord. मनुष्याच्या म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताच्या येण्याचं चिन्ह कुठं दिसेल? आकाशात, कारण तो आकाशात घेतला गेला आहे. मग पृथ्वीवर सर्व जातीचे लोक शोक करतील. ते मनुष्याच्या पुत्राला, कोण? सर्व जातीचे लोक मनुष्याच्या पुत्राला आकाशाच्या मेघावर आरूढ होऊन पराक्रमाने व मोठ्या वैभवाने येताना पाहतील. करण्याच्या महानादाबरोबर तो आपल्या दूतास पाठविल आणि ते आकाशाच्या एका सीमेपासून दुसऱ्या सीमेपर्यंत त्याच्या निवडलेल्या चारी दिशाकडून जमा करतील. Praise the Lord.
प्रिय बंधू आणि बहिणीनो, स्वतः प्रभू येशू ख्रिस्तानं ज्यांना आंधळ्यांचे डोळे उघडले, ज्यांना लंगड्यात चालवलं, बहिरे ऐकू लागले, मेलेले उठले, कुष्ठ शुद्ध झाले, 5 भाकरी 2 मासे जीव घातले, पाण्याचा द्राक्षारस केला, मेले लाजरसला उठवलं, याईरच्या कन्येला, हे सगळं प्रभू येशूनं केलं. स्वर्गातल्या पृथ्वीवरल्या गोष्टी सांगितल्या. परंतु तो हेही सांगत होता की माझं धरून दिलं जाणं, मारलं जाणं आणि पुन्हा उठण्याचं अगत्य आहे. आणि या पलीकडे जाऊन एक महत्त्वाची गोष्ट आज आपण लक्षात घ्यायला पाहिजे की प्रभू येशू ख्रिस्त पुन्हा येणार आहे, हे त्याचं अभिवचन त्यानं मत्तय 24 मध्ये आम्हाला देऊन ठेवलं आहे. तो काय म्हणतो? मनुष्याच्या पुत्राचं चिन्ह तुम्ही आकाशात पाहाल, पृथ्वीवर या सर्व जातीचे लोक शोक करतील आणि ते मनुष्याच्या पुत्राला आकाशाच्या मेघावर आरूढ होऊन पराक्रमाने व मोठ्या वैभवाने येताना पाहतील. Praise the Lord. आज मी देवाचा सेवक या वचनाद्वारे तुम्हाला सांगून जागृत करू इच्छितो. प्रियानो, आज या पृथ्वीवर आम्ही अनेक संदेश ऐकलेले आहेत. कदाचित तुम्ही संदेश ऐकला आणि पश्चाताप केला, पश्चातापाचा बाप्तिस्मा घेतला आणि तुम्हाला तारण प्राप्त झाला असेल. तारण म्हणजे मोक्षप्राप्ती, पापांची क्षमा, चांगली गोष्ट आहे. तुम्हाला प्रार्थना केला, चांगलं घर मिळालं असेल, चांगली गोष्ट आहे. तुम्हाला प्रभू येशूच्या नावामध्ये अनेक व्याधी आणि व्यसनातून मुक्ती मिळाली असेल, चांगली गोष्ट आहे. आज तुम्हाला प्रभूनं शांती दिलेली आहे, आनंद दिलेला आहे, आरोग्य दिलेलं आहे, संतती धन देणगी आहे, सर्व काही तुम्हाकडे आहे, चांगली गोष्ट आहे. पण आज काय तुम्ही ह्या गोष्टी विषयी जागृत आहात काय? की प्रभू येशू ख्रिस्त देवाचा पुत्र पराक्रमाने आणि वैभवाने आकाशातून मेघारूढ होऊन येणार आहे, याविषयी तुम्ही जागृत आहात काय? कारण हा त्याचा संदेश आहे. कारण तो म्हणतो जात्यावर दळणाऱ्या दोघीतून एक घेतली जाणार आहे, शेतातून काम करणाऱ्या दोघातून एक घेतले जाणार आहे. कोण घेतलं जाणार आहे? तर प्रियानो, जो वाट पाहत आहे, जो सिद्ध आहे. आम्हाला प्रभूने एक दाखला दिला होता, 5 शहाण्या कुमारी आणि 5 मूर्ख कुमारी. 10 एकत्र आल्या, त्यांनी दिवे घेतले, पाचीनी दिवे घेतले आणि आपल्या तेल पण घेतलं भांड्यात. परंतु ज्या 5 मूर्ख होत्या त्यांनी तेल घेतलं नाही, त्यांनी फक्त दिवे घेतले. आणि ज्यावेळेला वर येण्याची आवाज आला त्यावेळेला ह्या बाजारामध्ये विकत आणायला तेल गेल्या. आणि बायबल देवाचं वचन सांगतं, ज्या 5 शहाण्या होत्या ज्यांनी दिवे घेतले आणि तेल बी भांड्यात घेतलं, ते आवाज आल्यानंतर त्या आत गेल्या आणि दार बंद झालं. परंतु ज्या मूर्ख कुमारी आहेत ज्यांनी फक्त दिवे घेतले, परंतु बराच वेळ झाल्यामुळं दिवे जाऊ लागले.
आणि मग ते या 5 शहाण्यांकडे मागू लागले, त्यांनी काय त्यांना दिलं नाही. आणि या तेल आणायला बाजारात गेल्या आणि तोपर्यंत तो वर आला आणि शहाण्या आत गेल्या आणि मूर्ख बाहेरच राहिल्या. प्रियांनो, यातून प्रभू येशूने आम्हाला हेच उदाहरण दिलेलं आहे, हे सांगितलेलं आहे की शहाण्या कुमारींसारखं आम्ही राहायला पाहिजे, कारण आपण प्रभूची वधू आहोत, जी आपण मंडळी आहोत. आणि इफिसकराच्या पत्रामध्ये पाऊल म्हणतो, जेव्हा वर येईल तेव्हा वधू घेतली जाणार आहे. कोणती वधू? डाग नसलेली, डाग विरहित, सुरकुती नसलेली, निर्दोष अशी वधू घेतली जाणार आहे. Praise the Lord. माझ्या बहीण भावानो, तुम्ही देवावर विश्वास ठेवला, येशूच्या नावावर त्याची मुलं झाला, चांगली गोष्ट आहे. बायबल देवाचं वचन सांगतं, तुम्ही तर आता त्याचा निवडलेला वंश, त्याचे स्वतःचे लोक, पवित्र राष्ट्र, देवाच्या घरचे लोक, चांगली गोष्ट आहे. परंतु या गोष्टीचं परीक्षण करा, तुम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या येण्याचा संदेश ऐकून तुम्ही स्वतःची, परिवाराची, मंडळीची तुम्ही प्रभूच्या आगमनासाठी तयारी केलेली आहात काय? तुमच्या दिव्यामध्ये तेल आहे काय? म्हणजे तुमच्या जीवनामध्ये पवित्र आत्मा आहे काय? तुम्ही पवित्र आत्म्याच्या फळाने, पवित्र आत्म्याच्या कृपादानाने भरलेला आहात काय? तुम्ही प्रभूच्या येण्याची वाट पाहत आहात काय? माझ्या प्रियानो, आज कदाचित त्या नोहाच्या वेळेला जशी परिस्थिती झाली, लोक खाण्यामध्ये, पिण्यामध्ये, लग्न करून घेण्यामध्ये, जलप्रलयाच्या अगोदर ते काय झाले होते? ते विलासात दंग गुंग होते. पाणी घोट्यापर्यंत आलं, रिलॅक्स, गुडघ्यापर्यंत आलं, रिलॅक्स, पाणी छातीपर्यंत आलं तरी ते नोहाला दोष देत होते आणि त्या नोहाच्या तारू ते गेले नाहीत. परंतु सरपटणाऱ्यांपासून गर्जना करणाऱ्यांपर्यंत पक्षी आणि प्राण्यांनी नोहाचं ऐकलं. प्रियानो, नोहानं आपल्या बायकोला सांगितलं, नोहाच्या बायकोनं ऐकलं की 40 दिवस 40 रात्री पाऊस पडणार आहे. नोहाच्या पुत्राने ऐकलं, नोहाच्या पुत्राने आपल्या पत्नीला सांगितलं, त्याने ऐकलं आणि नोहानं देवाचं ऐकून तारू बनवलं आणि नोहाचा परिवारानं नोहाचं ऐकलं, देवाचं ऐकलं. म्हणून बायबल सांगतं जलप्रलयाच्या वेळेला नोहा आणि त्याचा परिवार वाचला. आज माझ्या प्रियजनानो, ज्या कुटुंबात तुम्ही आहात त्या कुटुंबातील प्रियजन हो, तुम्ही आपल्या वडीलधाऱ्यांचं ऐकत आहात काय? तुम्ही परमेश्वराचं वचन ऐकून त्यावर विश्वास ठेवला आहात काय? तुम्ही ज्या मंडळीत आहात त्या मंडळीच्या अधीन ते चालत आहात काय? देवाच्या सेवकांचं वचन ऐकत आहात काय?
मंडळ हे एक तारो आहे. ज्या घरात तुमचं तारण झालं ते घर एक तारो आहे. परंतु प्रियानो, मंडळीच्या बाहेर, चर्चच्या बाहेर, घराच्या बाहेर माझ्या प्रियानो अनेक चुकीच्या गोष्टी चालू आहेत. आज लोक खाण्यामध्ये, पिण्यामध्ये, दंगलात, मद्यात धुंद आहेत प्रियानो, जसं नोहाच्या वेळेला होतं. आणि जलप्रलय येऊन नाकापर्यंत पाणी येईपर्यंत ते शांत होते. आणि जेव्हा त्यांचा श्वास गुदमरू लागला तेव्हा ते म्हणत आहेत, नोहा नोहा दार उघड. माझ्या प्रियानो, आतून दार देवानं बंद केलं होतं आणि जलप्रलयानं सगळ्या पृथ्वीवरल्या लोकांचा नाश झाला. आज मी देवाचा सेवक तुम्हाला सांगत आहे, जेव्हा आपण या जगाकडे पाहतो, जगातल्या परिस्थितीकडे पाहतो, ही शेवटली घटका आहे. जो येईल तो येईल, तो उशीर करणार नाही. पण तुम्ही पश्चाताप करायला उशीर करू नका. तुम्ही तारण साधून घ्यायला उशीर करू नका. तुम्ही परमेश्वराच्या शब्दात पाळायला उशीर करू नका. कारण बायबल सांगतं जगातले सर्व लोक शोक करणार आहेत. आणि म्हणून स्वतः जे येशू ख्रिस्तानं तिथं मत्तय कृषुबरात्माना सांगितलं, त्याच प्रभू येशू ख्रिस्तानं निजदास योहानाला पात्म नावाच्या बेटावर देखील दर्शन देऊन तिथं देखील हे सांगितलेलं आहे. बायबल देवाचं वचन सांगतं, हा निजदास योहान काय म्हणतो? मी योहान तुमचा बंधू आणि येशूमध्ये जे संकट, राज्य व धीर यांचा भागीदार, देवाचं वचन व येशूशी साक्ष पात्म नावाच्या बेटात होतो. प्रभूच्या दिवशी मी आत्म्याने संचरित झालो, तेव्हा मी आपल्या मागे करण्याच्या वाणीसारखी मोठी वाणी ऐकली. ती म्हणाली, जे तू पाहतोस ते पुस्तकातली. Praise the Lord. पात्म नावाच्या बेटावर निजदास योहानाला येशू ख्रिस्तानं दर्शन दिलेलं आहे प्रियानो. कशाविषयी? प्रभू येशूच्या दुसऱ्या आगमनाविषयी. प्रगटीकरण 1:7 देवाचं वचन सांगतं, पहा तो मेघासहित येतो, प्रत्येक डोळा त्याला पाहिल, ज्यांनी त्याला भोसकले तेही पाहतील, आणि पृथ्वीवरील सर्व वंश त्याचमुळे ऊर बडवून घेतील. असेच होणार. आमेन. प्रभुदेव जो आहे, जो होता व येणार, जो सर्व सत्ताधारी, तो म्हणतो मी अल्फा व ओमेगा आहे. Praise the Lord. पहा प्रियानो, निजदास योहानाला तुम्ही पहिला अध्याय काळजीपूर्वक जेव्हा वाचाल तिथं पाहायला मिळतं की तो म्हणतो, मनुष्याच्या पुत्रासारखा पायघोळ वस्त्र परिधान केलेला, उरावरून सोन्याचा पट्टा बांधलेला असा कोणी एक माझ्या दृष्टीस पडला. त्याचं मुख, तो काय म्हणतो, तो कसा आहे, त्याचं डोके व केस ही पांढरी, पांढऱ्या लोकरीसारखी, बर्फासारखी पांढरी होती. त्याचे डोळे अग्नीच्या ज्वालेसारखे होते. त्याचे पाय जणू काय भट्टीत असलेल्या जळजळीत पितळे, सोने पितळेसारखे होते. त्याची वाणी मोठमोठ्या जलप्रवाहांच्या ध्वनीसारखी होती. त्याच्या उजव्या हातात 7 तारे होते. त्याच्या मुखात पुढे आलेली तीक्ष्ण दुधारी तरवारी होती. मी त्याला पाहिले तेव्हा त्याच्या मेल्यासारखा त्याच्या पायाशी पडलो. मग त्याने आपला उजवा हात मजवर ठेवून म्हटले, भिवू नको, जो पहिला व शेवटला आणि सदाजीवी तो मी आहे. मी मेलो होतो तरी पहा युगानुयुग जिवंत आहे. Praise the Lord. आणि प्रभू म्हणतो, मरणाच्या वा अधोलोकाच्या किल्ल्या मजवळ आहेत. Praise the Lord. प्रियानो, ज्या प्रभू येशू ख्रिस्तानं मरणात तुटल्यानंतर तो आकाशात वर चढला गेला, स्वर्गामध्ये तो गेलेला आहे, तो पित्याच्या उजवीकडे बसलेला आहे, पण तिथून तो येणार आहे.
त्यांना आम्हाला वचन दिलेलं आहे, पहा मी लवकर येतो, प्रत्येक डोळा मला पाहिल, ज्यांनी भोसकले तेही पाहतील. त्याचमुळे ऊर बडवून घेणारे लोक आम्हाला पाहायला मिळतील, परंतु तुमच्यावरती ही वेळ आणि प्रसंग येऊ नये म्हणून आताच प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनासाठी तुम्ही तयार राहा. कारण तो कसा आहे, बायबल सांगतो, तो सोन्याच्या 7 समयामधून राहणारा, चालणारा असा प्रभू आहे. त्या सोन्याच्या 7 समया माझ्या प्रियानो आम्हाला पाहायला मिळतं की तो त्या 7 समयाचं गुज त्यानं सांगितलेलं आहे की त्या 7 समया म्हणजे 7 मंडळी आहेत आणि त्याच्या उजव्या हातात 7 तारे आहेत. जे 7 तारे तू माझ्या उजव्या हातात पाहिले आणि त्या सोन्याच्या 7 समया त्याचं गुज लिहून ठेव, ते 7 तारे 7 मंडळ्यांचे देवदूत आहेत आणि त्या 7 समया या 7 मंडळ्या आहेत. Praise the Lord. माझ्या प्रियानो, इपिस, स्मुर्ना, परगम, थुतेरा, सार्दिस, फिलाडेल्फिया, लाउदिकिया या 7 मंडळी आहेत. आज मी देवाचा सेवक या संदेशाद्वारे तुम्हाला मी जागृत करू इच्छितो. आज परमेश्वराचं वचन तुम्हाकडे आलेलं आहे. आज आम्ही अनेक शुभ संदेश ऐकले असतील, पश्चातापाविषयी, तारणाविषयी, भरभराटीचे संदेश, आनंदाचे संदेश, अनेक संदेश आपण ऐकले आणि खरंच तुम्ही विश्वास ठेवला, प्रार्थना केला आणि तुम्हाला परमेश्वरानं आशीर्वादित केलेला आहे. चांगली गोष्ट आहे की आम्ही भौतिकरित्या आशीर्वादित झालो, परंतु प्रियानो आमचा शेवट इथं नाही आहे. बायबल देवाचं वचन सांगतं, पाऊल म्हणतो इथून सुटून जाऊन ख्रिस्ताजवळ असण्याची मला उत्कंठा लागलेली आहे. माझ्या प्रिय बंधू आणि बहिणीनो, सार्वकालिक जीवन हे आपलं वतन आहे. स्वर्ग हा आपला वतन भाग आहे प्रियानो. तो स्वर्गातला देव प्रभू येशू ख्रिस्त वर बनून मंडळीला घेऊन जाण्यास येणार आहे. त्यांना मत्तय 24मध्ये देखील अभिवचन दिलं. त्यांना प्रगटीकरणाच्या पुस्तकात पात्म नावाच्या बेटावर देखील दर्शन देऊन सांगितलेलं आहे. आज हे दर्शन तुम्हा समोर आहे. प्रभू येशू म्हणतो, पहा मी लवकर येतो, प्रत्येक डोळा मला पाहिल. पहा मी मेघासहित येतो, प्रत्येक डोळा त्याला पाहिल, ज्याने त्याला भोसकले तेही पाहतील आणि पृथ्वीवरील सर्व वंश त्याचमुळे ऊर बडवून घेतील. असेच होणार. आमेन. पण काय तुम्ही त्याच्या आगमनासाठी तयार आहात काय? जो प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, पहा मी मेलो होतो आणि युगाने जिवंत आहे. मरणाच्या आणि अधोलोकाच्या किल्ल्यात त्याजवळ आहेत. प्रियानो, भिवू नका. 7 समयामधून, 7 मंडळामधून चालणारा प्रभू येशू ख्रिस्त आहे. त्याच्या उजव्या हातामध्ये 7 तारे आहेत प्रियानो. तो आज तुम्हाला म्हणत आहे, पहा मी लवकर येतो. तुम्ही तयार आहात काय? तुम्ही सिद्ध आहात काय? का नोहाच्या वेळेला जसा जलप्रलयाच्या वेळेला त्या लोकांची अवस्था होती, आज तुम्ही कुठल्या अवस्थेत आहात? खाणे व पिणे, दंगल, मौजमजा, धन साठवणे, अनेक जगाच्या गोष्टीच्या मागं लागणे. माझ्या प्रियानो, या भौतिक गोष्टी आम्हाला इथंच ठेवतील, परंतु जर देवाचं वचन, पवित्र आत्मा, पवित्र आत्म्याची फळं, कृपादानं, सामर्थ्य आणि ख्रिस्त जर तुम्हाला लाभ झाला असेल तर तुम्ही त्याच्या मंडळीमध्ये वधू असाल आणि तो प्रभू येशू ख्रिस्ताच्या वर म्हणून येईल, तो मंडळीला उचलली जाणार आहात. आता तुमच्यामध्ये डाग आणि सुरकुती नसावी अशी त्याची इच्छा आहे. या आपण आपल्या मनाची अंतकरणाची तयारी करूया आणि प्रभू येशूला म्हणूया, प्रभू ये, प्रभू मला तुझबरोबर तुझ्या सुखलोकामध्ये, तुझ्या स्वर्गलोकामध्ये मला तू घेऊन जाण्यासाठी देवबाप हा सर्व काही संदेश तुम्हासाठी आशीर्वादित करू. आपण प्रार्थना करूया. Thank you Lord, thank you Jesus. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद येशू. सेनाधीश परमेश्वरा, स्वर्गीय पित्या, प्रभू येशूच्या प्रिय नामात मी तुझा आभार मानितो. हे परमेश्वरा, या भूतलावरील प्रत्येक मानवावर तू दया केली आहेस, प्रीती केली आहेस आणि मनुष्याला पापांची क्षमा व्हावी, तारण मिळावं, सार्वकालिक जीवन मिळावं म्हणून येशू तो परमेश्वरा तो आपला पुत्र येशू या जगाला दिलेला आहेस. कारण शास्त्र सांगतं, कुणाचा नाश व्हावा यात त्याला संतोष नाही, तर सर्वांनी सर्वत्र पश्चाताप करावा अशी परमेश्वरा तुझी इच्छा आहे. द प्रभू येशू, तुझ्या वचनावर, तुझ्या नामावर जो विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होतं, त्याचा नाश होत नाही. म्हणून बापा येशू, या दुसऱ्या आगमनामध्ये आम्ही सर्वांनी परमेश्वर असावं म्हणून राजा येशू आम्ही प्रार्थना करतो. जे निद्रावस्थेत आहेत त्यांना बापा येशू तू जागृत कर. जे जगाच्या गोष्टीमध्ये दंग गुंग आहेत त्यांना बापा येशू जगातून बाहेर काढ. त्यांनी पश्चाताप करावा, त्यांनी येशू तुझ्या नामावर विश्वास ठेवून तुझी मुलं व्हावं म्हणून सहाय्य कर. त्यांना बापा येशू तुझ्या कृपेने तारण ही देणगी दे, नव्या जीवनाचा अनुभव दे माझ्या येशू. पुष्कळांना येशू तू शुद्ध कर माझ्या येशू, नवीन जीवन दे बापा येशू. तारण देणगी देऊन प्रभू येशू तुझ्या मंडळीमध्ये त्यांना तुझ्या तारूमध्ये सुरक्षित ठेव राजा येशू, अशी तुझं मी आग्रहाची प्रार्थना करतो. या भारत देशाला तुझी शांती लाभू दे. या देशातील सर्व लोकांना बापा येशू तुझ्या नामाची ओळख होऊ दे. तुझ्या दुसऱ्या आगमनापूर्वी माझ्या येशू देशभर तुझी सुवार्ता, तुझी वचनं पोहोचवली जाऊ देत. जे तुझे सेवक वेगवेगळ्या ठिकाणी सभा आणि मंडळामध्ये कार्य करत आहेत त्यांना बापा येशू तू सांभाळ, सुरक्षित ठेव, संरक्षण दे बापा येशू. प्रत्येकाचे आत्मिक नेत्र उघड येशू, यासाठी की परमेश्वरा त्यांनी तुला ओळखावं, तुला जाणावं म्हणून सहाय्य कर.
तुझी शांती प्रभू येशू, तुझा अनुग्रह या प्रत्येकावर असू दे. मी कबूल करतो येशू, आजच्या संदेशांद्वारे तू या सर्वांचे डोळे उघडलेले आहेस. आणि बापा येशू, मी कबूल करतो हे सर्व प्रियजन तुझ्या स्वर्गाच्या राज्यात असणार आहेत. सर्व महिमा तुला देतो, येशूच्या नावात मागतो, आमेन. देवबाप तुम्हा सगळ्यांना आशीर्वादित करो. Praise the Lord.